नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. sonam lifestyle चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, 2026मध्ये येणाऱ्या गणेश जयंतीला भद्रकाळ असल्यामुळे अनेक भक्तांच्या मनात भीती, संभ्रम आणि प्रश्न निर्माण झाले आहेत. गणपती पूजन करायचं का? भद्रकाळात काय करायचं? पूजा चुकली तर दोष लागतो का? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026च्या गणेश जयंतीचा भद्रकाळ याचा अर्थ काय करावं आणि काय टाळावं हे सगळं अगदी सोप्या शब्दात आणि शास्त्रानुसार सांगणार आहे. मंडळी, 2026 साली गणेश जयंती 22 जानेवारी गुरुवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. ही गणेश जयंती माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी तिथीला येते आणि म्हणूनच तिला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते. पण याच दिवशी थोडा वेळ भद्रकाळ येत असल्यामुळे भक्तांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. मंडळी, सर्वात आधी आपण समजून घेऊया भद्रकाळ म्हणजे नक्की काय. भद्रकाळाला भद्रा, भद्रादोष किंवा विष्टीकरण असेही म्हटले जाते. शास्त्रानुसार भद्रकाळ हा अशुभ काळ मानला जातो. या काळात नवीन शुभकाम सुरू करणे, मोठे पूजन, मूर्ती स्थापना, संकल्प घेणे हे टाळावे असे सांगितले आहे. मंडळी, 2026मध्ये माघ शुक्ल चतुर्थी तिथीला भद्रायोग जुळून येतो, म्हणूनच गणेश जयंतीला भद्रकाळ येतो. पण याचा अर्थ असा नाही की गणेश जयंती अशुभ आहे. फक्त योग्य वेळ पाहून पूजा केली पाहिजे इतकंच. आता महत्त्वाचा प्रश्न, भद्रकाळात काय करू नये? भद्रकाळात गणपती मूर्तीची स्थापना करू नये, मुख्य पूजा सुरू करू नये, नवस संकल्प घेऊ नये, गृहप्रवेश, विवाह शुभारंभ टाळावा. हे सगळं भद्रकाळ संपेपर्यंत थांबवावं. पण मंडळी, भद्रकाळ म्हणजे संपूर्ण बंदी असते असं नाही. या वेळेत तुम्ही मनोमन गणपतीचे नाव घेऊ शकता. ओम गण गणपते नमः हा मंत्र जप करू शकता. गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष वाचू शकता.
दान, जप, ध्यान करू शकता. हे सर्व भद्रकाळात चालतं. आता प्रश्न येतो, गणेश जयंती पूजन कधी करायचं? मंडळी, भद्रकाळ संपल्यानंतरच गणेश जयंतीचं मुख्य पूजन करावं. भद्र संपल्यानंतर गणपती पूजन, मोदक नैवेद्य, आरती आणि व्रतकथा हे सर्व केल्यास गणराय नक्कीच प्रसन्न होतात. शास्त्रात एक गोष्ट सांगितली आहे, भद्रा जर स्वर्गलोकात असेल तर ती काही प्रमाणात शुभ असते. पण भद्रा जर मृत्यूलोकात असेल तर शुभ कार्य टाळावे. सामान्य भक्तासाठी भद्रकाळ टाळणे हा सुरक्षित मार्ग आहे. मंडळी, महिलांसाठी खास सांगायचं झालं तर भद्रकाळात उपवास ठेवता येतो, नामस्मरण करता येतं, पण मुख्य पूजा, संकल्प, नवस हे भद्र संपेपर्यंत थांबवावं. मंडळी, 2026ची गणेश जयंती खूपच शुभ आहे. फक्त योग्य वेळ, श्रद्धा आणि नियम यांची काळजी घेतली तर गणराय नक्कीच कृपा करतात. गणपती बाप्पा भाव पाहतात, वेळ नाही. हे जरी खरं असलं तरी शास्त्र सांगतं ते पाळणं हेच खरी भक्ती आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबात आणि मित्रांना शेअर करा आणि तुमचे प्रश्न किंवा मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा धार्मिक सण, उत्सव आणि महिलांसाठी उपयुक्त माहितीकरिता स्वामी समर्थ sonam lifestyle चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ.